स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये अवैध धंदे चालू आहेत. त्याचबरोबर शेतातील जनावरे चोरीच्या संदर्भाने लोक, शेतकरी त्रस्त आहेत, म्हणजे त्यांची जनावरे आखाड्यावर चोरीला चाललेले आहेत. त्या संदर्भाने आपण उपाययोजना काय करणार आहात?
बरोबर आहे. जे जनावर चोरी किंवा गावामधील मोटरसायकल चोरीचं प्रमाण आहे ते रोखण्यासाठी आपण पोलीस स्टेशनकडून प्रत्येक ग्रामपंचायतला एक लेटर दिलेलं आहे सुरक्षेसाठी की त्यांनी योग्य ठिकाणी CCTV लावावेत किंवा ज्या ठिकाणी मारताळा, कापसी, बारुळ, उस्माननगर अशा ठिकाणी त्यांना हे करून सुरक्षा दल, ग्राम सुरक्षा दल, तसेच त्यांना CCTV आणि एखादा गुरखी ठेवण्याबाबत त्यांना कल्पना दिलेली आहे. तसेच आपण नाईट गस्त वाढवलेली आहे. जे QR code आहेत त्याचं पण प्रमाण आपण वाढवलेलं आहे. 17 ते 18 ठिकाणी आपण QR code दिलेले आहेत की जे आमचे नाईट गस्तचे अधिकारी अंमलदार असतात त्या ठिकाणी जाऊन स्कॅन वगैरे करतात. तर नागरिकांना एवढंच आवाहन करू इच्छितो की जे रोडवरती घरं, बैल किंवा मोटरसायकल आहेत त्यांनी काळजीपूर्वक त्यांना लॉक करावे मोटरसायकलला. आणि जनावर आहेत ते जे आपण जाण्याचा टायमिंग आहे, जे जनावर बांधून आपण जे घरी जातो तो टायमिंग हा वेगवेगळ्या पद्धतीने असावा किंवा अशी कुठली तुम्हाला संशयास्पद वाटत असेल मोटरसायकल किंवा संशयास्पद व्यक्ती तर डायरेक्ट आमच्याशी संपर्क साधावा. तसेच शाळेमध्ये महिलाच्या सुरक्षेसाठी आपण प्रत्येक शाळेमध्ये पोलीस दिदी आणि पोलीस काका आणि डायल 112चा आपण स्टिकर लावलेला आहे की ज्यात मुलींना किंवा मुलांना काही प्रॉब्लेम असतील, काही त्रास असेल, कोणी रॅगिंग सारखे प्रकार करत असतील तर संबंधितांनी त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा. आपला काही मिनिटांमध्ये आपल्याला प्रतिसाद मिळेल, त्याच्यावरून आपल्याला त्याच्यामध्ये प्रतिबंध करता येईल. तसेच मोटरसायकलला लॉक लावते वेळेस व्यवस्थित ते चेनचं लॉक लावावे आणि हँडल लॉक ऑलमोस्ट चोर तोडतात, त्यासाठी त्यांनी प्रत्येकाने त्याची काळजी घ्यावी.
तुम्ही आवाहन केलं CCTVच्या संदर्भ, CCTV बसविण्यासाठी, तर आतापर्यंत किती लोकांनी तुम्हाला होकारार्थी उत्तर दिलं, सरपंचांनी किंवा स्थानिक गावकऱ्यांनी?
ऑलमोस्ट बऱ्यापैकी ग्रामपंचायतनी रिस्पॉन्स चांगले दिलेला आहे. काही जण बसवण्याच्या तयारीत आहेत, काही जणांनी त्यासाठी मासिक बैठक घेतलेली, ते आराखडा करून त्याचं नियोजन करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
त्याचबरोबर आता म्हणजे प्रत्येक गावात जाऊन सरपंचाला वैयक्तिक पत्र देऊन सदस्यांना मिटिंग घेऊन जनजागृती करणार का तुम्ही या संदर्भाने, वैयक्तिक पातळीवर त्यांच्या गावात जाऊन, गाव पातळीवर, ग्राउंड लेवलवर?
प्रत्येक गावामध्ये व्हिजिट देईल, शांतता कमिटी संदर्भात मीटिंग घेणार आणि सुरक्षेबाबत त्यांना योग्य त्या सूचना देणार आहे. Thank you.